नमस्कार मंडळी, आज खास Pink Raita माझ्या आईने नाही तर माझ्या भावाने बनवला आहे. कारण खरं सांगायचं तर आम्ही खूप प्रयत्न करून पाहिले तरीसुद्धा त्याच्या हाताची चव आम्हाला जमलीच नाही. तर चला, फक्त 10 मिनिटात तयार होणारा हा वेगळा Raita कसा बनतो ते आपण बघूया. त्यासाठी मी या ठिकाणी घेतला आहे दही. Raita बनवण्यासाठी सर्वात पहिली गोष्ट जी लागते ती दही आहे. तर मी या ठिकाणी 2 पूर्ण कप दही घेतले, जे आमच्या घरी अवेलेबल होते, जे मी घरीच बनवलं होतं, त्यामुळे 2 कप इथे दही घेतलं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी माझ्या भावाने बारीक कांदा कापून घेतला आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा खूप बारीक चिरून घेतलेत. त्यानंतर जी कोथिंबीर आहे ती बारीक चिरून घेतली आहे. आणि आम्ही इथे पहिल्यांदाच बीट ॲड केलं आहे, त्यामुळे ते बीटसुद्धा खूप बारीक चिरून घेतलं आहे. थोडंसं आम्ही मिंट, जे आपला पुदिना आहे तो थोडासा चव येण्यापुरती आम्ही बारीक करून घेतला आहे, चिरून घेतला आहे. तर त्याने हे सर्व साहित्य खूप फाईन म्हणजे बारीक चिरलं आहे एकदम, कारण की रायत्यामध्ये जेवढं तुम्ही बारीक चिरून पदार्थ टाकाल तेवढं ते छान Raita बनतो. तुम्ही या ठिकाणी बीट बारीक करण्याच्या ऐवजी किसून घेतलं तरीसुद्धा ते खूप छान होईल, पण या ठिकाणी त्याने जो आहे तो बीटसुद्धा बारीक चिरूनच घेतला आहे. तो खूप बारीक चिरतो, त्यामुळे आम्हाला काही जास्त प्रॉब्लेम झाला नाही. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे आपलं दही आहे त्याच्यामध्ये हे सर्व बारीक चिरलेले पदार्थ त्याने ॲड केलेत, कारण की आपल्याला ते मिक्स करून घ्यायचेत व्यवस्थित. जेव्हा तुम्ही Raita बनवता तेव्हा दही थोडंसं घट्ट घ्या, कारण जेव्हा आपण मिश्रण तयार करतो तेव्हा ते काही वेळानंतर पातळ होतं. आता हे सर्व जे मिश्रण आहे ते मिक्स करण्याच्या अगोदर त्याने यामध्ये काळं मीठ टाकलं आहे. तर काळं मीठसुद्धा आपल्याला स्वादानुसार घ्यायचं आहे. हे काळं मीठ जे आहे ते आम्ही घरीच बनवले, ज्याला आपण रॉक सॉल्टसुद्धा म्हणतो. त्याचे दगड भेटतात मोठे मोठे, तर आम्ही ते दगड फोडून त्याचं वाटण बनवून पावडर बनवून ती एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवली आहे. तर आम्हाला जेव्हा गरज लागते तेव्हा आम्ही ते काळं मीठ वापरतो. काळं मीठ थोडंसं जास्तच टाका, कारण ते नॉर्मल मिठापेक्षा खूप असं टेस्टला थोडं कमी असतं, त्यामुळे तुम्हाला ते थोडंसं जास्त टाकावं लागतं. काळ्या मिठाने रायत्याला खूप मस्त टेस्ट येते. त्यानंतर त्याने इथे ॲड केलं आहे चिमूटभर चाट मसाला. चाट मसाल्याने सुद्धा खूप स्वाद येतो, त्यामुळे त्याने चिमूटभरच चाट मसाला ॲड केला आहे, खूप जास्तही नाही केला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मी तुम्हाला टीप देईल की सफेद मिठापेक्षाही काळ्या मिठाचा जास्त वापर करा, कारण की त्याने स्वाद पण वाढतो आणि ते खायलासुद्धा चांगलं असतं. तर या ठिकाणी याने मिक्स केलं आहे, पण या चमच्याने मिक्स होत नाही आहे, त्यामुळे त्याने नंतर रवीचा वापर केला आहे ते सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करण्यासाठी आणि मिक्स करण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रवीने सगळं घुसळून घेतलं. आज माहीत नाही कसं, पण थोडीशी हिरवी मिरची टाकायला आम्ही विसरलो. तर थोडासा हिरवा मिरची किंवा मिरचीचा ठेचा तिखट आवडत असेल तर त्या रायत्यामध्ये बारीक करून टाकला की मस्त तिखटसर चव येते. जेव्हा तुम्ही बीटाचा वापर करता तेव्हा असा गुलाबी रंग येतो, पण जर तुम्ही बीट नाही टाकलं तर तुम्हाला व्यवस्थित सफेद रायताच खायला मिळेल. पण हे आम्ही एक्स्ट्रा ॲड करून बघितलं आणि ते आम्हाला जास्त आवडलं, त्यामुळे आम्ही याच्यात बीटाचा सुद्धा वापर करतो, कारण ते खाण्यासाठी पण तेवढंच पौष्टिक आहे.
आता हे मिश्रण मिक्स व्यवस्थित केल्यानंतर आम्ही थोडीशी चिमूटभर याच्यामध्ये साखर ॲड केली आहे, कारण साखरेने पण खूप चव वाढते. तर कोणाला शुगरचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी हे अवॉइड करा. त्यानंतर आता वरतून आम्ही व्यवस्थित कापलेली कोथिंबीर मिक्स केली आणि हा आमचा Raita रेडी झाला आहे. आज आम्ही फक्त मसाले भात बनवला होता, तर आमच्या डोक्यात विचार होता की मसाले भातासोबत तोंडी लावण्यासाठी काय करावं, तर माझ्या भावाने हा मस्त Raita बनवला. तर हा होता 10 मिनिटात बनणारा Pink Raita. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा आणि अजून अशाच झटपट receipe साठी SumitraRN24 चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.